नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती आणि इतर पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, अग्याराम मदन गोपाल शिक्षण संस्था, अर्जुनी मोरगावद्वारा संचालित, मारवाडी भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त. मित्रांनो, ही संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव दिले आहे सरस्वती कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय. ॲड्रेस दिला आहे अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया, double four one seven zero one. शासन निर्णय दिला आहे आणि दिनांक आहे तेरा जुलै दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार खालीलप्रमाणे कनिष्ठ महाविद्यालय अनुदान सॉरी अनुदानित विभागात मराठी माध्यमाचे रिक्त पद भरणे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खालील रिक्त पद कनिष्ठ महाविद्यालय अनुदानित विभागात मराठी माध्यमाचे पद भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पद किंवा पदाचे नाव पूर्णवेळ शिक्षण सेवक. मित्रांनो, या ठिकाणी पूर्णवेळ शिक्षण सेवकाची जागा भरण्यात येत आहे. शाखा कला विभाग. अध्यापनाचे विषय विषय दिले आहे शिकवण्याचे समाजशास्त्र, बालविकास, गृहशास्त्र. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, समाजशास्त्र व बालविकास, ब्रॅकेटमध्ये पहा गृहशास्त्र किंवा गृह अर्थशास्त्र किंवा मानसशास्त्र किंवा बालविकास. शैक्षणिक पात्रता आहे एम ए किंवा एम एस सी व बी एड, म्हणजे एम ए बी एड चालेल किंवा M S C B Ed चालेल. पदसंख्या, प्रवर्ग व पद रिक्त होण्याचे कारण, एक जागा भरण्यात येत आहे. प्रवर्ग खुला, ओपनमधून जागा भरण्यात येत आहे आणि पद रिक्त होण्याचे कारण दिले आहे सेवानिवृत्तीमुळे. वेतन ऑब्लिक मानधन व वयोमर्यादा, शासनाच्या नियमानुसार या ठिकाणी उमेदवाराला वेतन किंवा मानधन मिळणार आहे व वयोमर्यादा शासनाच्या नियमानुसार या ठिकाणी राहणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप एक, संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. तर या ठिकाणी ही संस्था मित्रांनो भाषिक मारवाडी भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून या ठिकाणी या संस्थेत पदभरती करण्यात येईल. दोन, वरील पदाच्या नियुक्तीस माननीय शिक्षण उपसंचालक, नागपूर विभाग, नागपूर यांच्या मान्यतेची अट राहील. तीन, उमेदवारास संबंधित विषयामधील पदव्युत्तर पदवीत म्हणजेच मास्टर डिग्रीला पन्नास टक्के गुण असणे अनिवार्य आहे. चार, करिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक तथा व्यावसायिक पात्रतेच्या मूळ कागदपत्रांसह सरस्वती कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया येथे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवारला सकाळी अकरा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी इच्छुक व पात्र उमेदवार आहे अशा पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक तथा व्यावसायिक पात्रतेच्या मूळ कागदपत्रासह म्हणजेच ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंटसह स मुलाखतीचे ठिकाण आहे सरस्वती कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय येथे, अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया येथे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मुलाखतीची तारीख आहे. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. दिवस आहे वार रविवारला आणि मुलाखतीची वेळ दिली आहे सकाळी अकरा वाजता. प्रत्यक्ष उमेदवाराने मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. अर्ज नोंदणी सकाळी दहा वाजतापासून सुरू होईल. तर दिलेल्या तारखेला एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला अर्ज नोंदणी सकाळी दहा वाजतापासून सुरू होणार आहे. प्राचार्य ऑब्लिक सचिव, शाळा समिती. जाहिरात क्रमांक दोन. आदिवासी विकास विभाग, शासकीय कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित, राजूर, तालुका अकोले. पत्ता M N Deshmukh college road, Rajur. पाहिजेत. संस्थेच्या खालील पदासाठी नेमणूक करण्यात येणार आहे. तरी पात्र उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात स्वतःच्या संपूर्ण शैक्षणिक पात्रता व इतर कागदपत्रांची सत्यप्रती व स्वतःच्या पासपोर्ट साईज फोटोसह अर्ज करावेत. मित्रांनो, ही जाहिरात आदिवासी विकास विभाग, शासकीय कर्मचारी सहकार पतसंस्था मर्यादित, राजूर, तालुका अकोले अकोले येथील आहे. पत्ता दिला आहे M N Deshmukh college road, Rajur. या ठिकाणी पाहिजेत किंवा भरती करण्यात येत आहे. संस्थेच्या खाली दिलेल्या पदासाठी नेमणूक करण्यात येणार आहे. तरी जे कोणी पात्र उमेदवार आहे, अशा पात्र उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात स्वतःच्या संपूर्ण शैक्षणिक पात्रता व इतर कागदपत्रांची सत्यप्रती व स्वतःच्या पासपोर्ट साईज फोटोसह अर्ज करायचा आहे. म्हणजेच उमेदवाराने स्वहस्ताक्षरात अर्ज करून स्वतःचे संपूर्ण शैक्षणिक पात्रता असलेले का शैक्षणिक कागदपत्रे व इतर कागदपत्रांची सत्यप्रती व स्वतःच्या पासपोर्ट साईज फोटोसह अर्ज करायचा आहे. सदर अर्जाचा दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ दिली आहे. तर अर्ज करण्यासाठी पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करण्यासाठी मुदतवाढ दिली आहे. तरी संस्थेच्या कार्यालयीन वेळेत अर्ज स्वीकारले जातील. अर्ज संस्थेच्या कार्यालयीन वेळेतच स्वीकारले या जाणार आहे या ठिकाणी. तसेच अर्जासोबत दोनशे रुपये फी संस्थेच्या कार्यालयात जमा करणे आवश्यक आहे. अर्ज करत असताना उमेदवाराने दोनशे रुपये फी संस्थेच्या कार्यालयात जमा करणे आवश्यक आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक पद, पदाचे नाव लिपिक किंवा क्लर्क, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे लिपिक या पदाची. शिक्षण किंवा शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा. मराठी, इंग्रजी typing, M S C I T व संगणक प्रशिक्षित उमेदवार असणे आवश्यक आहे. प्राधान्य बँकिंग किंवा पतसंस्था क्षेत्रात कामाचा अनुभव असलेल्या स्थानिक उमेदवारांना प्राधान्य राहील. चेअरमन. क्रमांक तीन. आदर्श बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ, Sultanpur. Mauli Medical College Hospital and Research Centre. Address Anjani खु, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा, double four double three zero one. भरती जाहिरात. मित्रांनो, या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे माऊली Medical College Hospital and Research Centre येथे. खालील पदांसाठी वर्तमान पात्रतेनुसार पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी खाली दिलेल्या पदासाठी पात्र, जे कोणी पात्र उमेदवार आहे या पदासाठी, त्यांच्याकडनं या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे. म्हणजे पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पद, विभाग, रिक्त जागा. अनुक्रमांक एक, पद किंवा पदाचे नाव स्टाफ नर्स. विभाग, डिपार्टमेंट आपत्कालीन कक्ष, O P D, general ward, operation theatre, I C U, labour room. रिक्त जागा एकूण बहात्तर जागा भरण्यात येत आहे स्टाफ नर्स या पदाच्या. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव टेक्निशियन. विभाग X-ray, E C G, U S G, operation theatre, blood bank, pathology, प्रयोगशाळा तंत्रज्ञ विभाग. रिक्त जागा एकूण छत्तीस जागा टेक्निशियन या पदाच्या या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव किंवा पद सहाय्यक कर्मचारी. विभाग अकाउंटंट. एकूण सहा जागा भरण्यात येत आहे अकाउंटंट या पदाच्या. त्यानंतर वॉर्ड बॉय, एकूण अठ्ठावीस जागा भरण्यात येत आहे वॉर्ड बॉय या पदाच्या. त्यानंतर आयाबाई, एकूण वीस जागा भरण्यात येत आहे आयाबाई या पदाच्या. त्यानंतर शेवटचे पद आहे सफाई कर्मचारी. एकूण नऊ जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. मुलाखत दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार रविवार, वेळ साडे अकरा वाजता सकाळी. स्थळ, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे माऊली Medical College Hospital and Research Centre, Anjani खु, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. तर मित्रांनो, या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे. मुलाखतीचा दिनांक दिला आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. दिवस आहे वार रविवार आणि मुलाखतीची वेळ आहे सकाळी साडे अकरा वाजता. मुलाखतीचे स्थळ दिले आहे माऊली Medical College Hospital and Research Centre, Anjani खु, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. पात्र उमेदवारांनी शैक्षणिक कागदपत्रे, एज्युकेशनल डॉक्युमेंट, अनुभव प्रमाणपत्रे, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट व ओळखपत्र यांची प्रत घेऊन मुलाखतीस हजर राहावे. तर उमेदवारांनी सर्व शैक्षणिक कागदपत्रे, अ, अनुभव प्रमाणपत्रे व ओळखपत्र, I D proof यांची प्रत घेऊन मुलाखतीसाठी हजर राहायचे आहे. अनुभव असल्यास प्राधान्य. एक्सपिरियन्स कॅन्डिडेटला या ठिकाणी प्रिफरन्स किंवा प्राधान्य देण्यात येणार आहे. ईमेल I D दिला आहे. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक दिला आहे. पहिला संपर्क क्रमांक प्राध्यापक अतुल पडघान, त्यांचा संपर्क क्रमांक आहे nine eight six zero one six one two one two आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे डॉक्टर रेशीमवाला, त्यांचा संपर्क क्रमांक आहे nine eight six seven double four seven three two one. माननीय उमेश रामप्रसाद लाहोटी, अध्यक्ष, आदर्श बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ, सुलतानपूर. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.